ज्यांना व्यवसाय टाकायचा असेल तर ते व्यवसायाच्या दृष्टीनेच बिरबल कंपनीच्या रोटरकडे ते जाऊ शकतात. मेन तालुका लेवललाच व्यवसाय केला पाहिजे असं काही नाही आहे, तुम्ही ग्रामीण भागात देखील व्यवसाय करू शकतात. अनेक वैशिष्ट्य यामध्ये आहे की बाकीच्या कंपन्यांच्या तुलनेत आपला रोटर जो आहे हा वेटला पण जास्त आहे आणि खोली देखील जादा घेतो हा. मी shubham waghchaure पाटील आपल्याकडे आज बिरबल कंपनीचा रोटावेटर या ठिकाणी घेऊन आलो होतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे सात ते आठ वर्षापासून पडीत रान होतं, तर या ठिकाणी आपण आपला बिरबल कंपनीचा सहा फुटी रोटर या ठिकाणी चालवलेला आहे. ही सात ते आठ वर्ष पडीत जे रान आहे इथं मुलांनी खेळून किंवा ट्रॅक्टरनी येऊन जाऊन हे पूर्ण रान कडक झालेलं होतं या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी उत्स्फूर्त प्रकारे शेतकऱ्यांनी डेमो या ठिकाणी घेतलेला आहे आणि सर्व रानातील झाडं झुडपे ते समजा बोराचे वगैरे काही काटेरी झुडपं वगैरे या ठिकाणी होते ते पूर्ण नायनाट या ठिकाणी झालेला दिसतोय. तुम्हाला आणखी एक गोष्ट यामध्ये सांगू इच्छितो की मी तुम्ही हे रान देखील बघू शकतात की या ठिकाणी खाली पूर्ण हार्ड रान आहे की ज्यावर आपलं पाय देखील दबत नाही आणि तिकडे बघितलं असेल तुम्ही का तिकडे आपला पाय एक दीड इंच खाली जातोय चालताना. तर साधारणतः आपल्या रोटरची वैशिष्ट्य सांगायचे ठरले तर आपला रोटर हा सात ते आठ इंच खोली घेऊन चालतो. हा बिरबल कंपनीचा रोटर या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे आणि या रोटरची वैशिष्ट्य सांगायची ठरली तर हा मल्टीस्पीड गिअर बॉक्समध्ये आपण महाराष्ट्रामध्ये सेल करतो या रोटरचा. आणि या रोटरमध्ये आपण तेरा तेवीसचे गिअर वॅबलर म्हणून यूज केलेले आहेत आणि साईड गिअर जे आहेत आपले, या साईड गिअर जे म्हणतो आपण खालच्या रोटेशन्स फिरवण्यासाठी ब्लेडचे, तर त्याला आपण एकवीस छत्तीस अठ्ठावीसचे ब्लेड या ठिकाणी आपण बसवलेले आहेत. आणि साईडचे पॅनल्स वगैरे या देखील आपण पाच एम एमचा पॅनल आणि साईड एजेस सहा एम एमचे वगैरे आपण या ठिकाणी कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहेत. मध्ये बघू शकता की अखंड शाफ्ट या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. वरती एक्स्ट्रा सपोर्ट्स बेंड होऊ नये यासाठी वगैरे एक्स्ट्रा सपोर्ट्स वगैरे या ठिकाणी कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहे. आणि शिवाय आपले जे काही सपोर्ट्स असतात ते सुद्धा दहा एम एमचे, साईड सपोर्ट्स पण दहा एम एमचे, अखंड कोणत्याही प्रकारचं स्टील वाचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला नाही आहे या बिरबल कंपनीने. म्हणून एक चांगलं इक्विपमेंट म्हणजे साधन हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही हे बिरबल कंपनीचं नाव किंवा एक रोटावेटर आम्ही हा महाराष्ट्रात घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही खरेदी करण्यासाठी संपर्क करू शकतात व कोणतीही अडचण असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात आमच्या हेल्पलाईन नंबरवरती किंवा डायरेक्ट संपर्क देखील तुम्ही आमच्यापर्यंत करू शकता. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एवढंच विनंती आहे की त्यांनी एक क्वालिटी मटेरियल या ठिकाणी वापरून बघावे आणि एक पिढीला एकच रोटावेटर असं म्हणून जरी चाललं तरी हरकत नाही. आणि जे काही आपले गरीब कुटुंबातील शेतकरी असतील किंवा मग ज्यांना व्यवसाय टाकायचा असेल तर ते व्यवसायाच्या दृष्टीने देखील या गोष्टी बिरबल कंपनीच्या रोटरकडे ते जाऊ शकतात. मेन तालुका लेवललाच व्यवसाय केला पाहिजे असं काही नाही आहे, तुम्ही ग्रामीण भागात देखील व्यवसाय करू शकतात. अनेक वैशिष्ट्य यामध्ये आहे की बाकीच्या कंपन्यांच्या तुलनेत आपला रोटर जो आहे हा वेटला पण जास्त आहे आणि खोली देखील जादा घेतो हा. आणि सबसिडीमध्ये आपलं नाव देखील आहे आणि फायनान्स देखील आपण या ठिकाणी करू शकतो. आणि फायनान्स व्यतिरिक्त शेतकरी म्हणतात की ठीक आहे फायनान्सचं पण होऊन जाईल, पण आता मी एवढा लांबवरून राहतो, तर त्याचं देखील आपण प्रोव्हिजन्स करतोय की शेतकऱ्याच्या दरवाजापर्यंत आपण हे ट्रान्सपोर्ट करून तर त्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मग कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास आम शेतकऱ्यांनी आम्हाला संपर्क साधावा, त्यांच्यापर्यंत आपण एक हे दमदार क्वालिटीचा रोटावेटर आपण त्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.